हाय! हाय! बघू शकता इकडे आराध्य आहे आणि इकडे चंद्र आहे. सकाळचे वाजलेत सव्वा पाच, पाच वाजून पंधरा मिनिटं झालेत मित्रांनो. आराध्य कुठे चाललाय?
मच्छी मार.
मच्छी मार्केटला भेटीला चालला आराध्य. तर चला पटकन चालूया आपण. आता आपण आहोत कांजूर स्टेशनच्या इकडे. आराध्य पाठीच लागला की मला यायचंच आहे, तर चलूया आता कांजूर स्टेशन. हा आता कांजूर स्टेशनवरती बसलोय. इकडे बघा आराध्य बसलेला आहे. आराध्य, नक्की काय घ्यायचं आहे तुला?
सॉरी मच्छी.
सॉरी, विसरला काय? आज आहे संडे, त्यामुळे मित्रांनो संडेला ट्रेनची फ्रिक्वेन्सी कमी असते. तर बघूया आता जी कोणती ट्रेन येईल त्या ट्रेनने आपण जाऊया पटपट वेटीला आणि वेटीचं मार्केट ब आपण एक्सप्लोअर करूया. गर्दी बघ किती.
का?
मच्छी घ्यायला चाललेत बघ, दिसतात फिशवाले बघ, सगळे पाट्या घेऊन चाललेत. आता इथे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरल्यानंतर रिटर्न मस्जिद बंदर साईडला जायचं आपल्याला. एक अर्धा किलोमीटर असेल. कळलं अरू, मजा आली ट्रेनमध्ये? ठीक आहे चला. अजून पण दिवस उजडलेला नाही, बघू शकता अंधार आहे अजून पण. बघू शकता चंद्र अजून पण आहे इकडे.
स्टार पण दिसतोय.
फिशवाले बघ किती गर्दी करतात इकडे बघ. हे सगळे फिश घेऊन आलेत बघ विकायला. हे बघ दिसतात गाड्या भरलेत. हे सगळे फिश मार्केटहून फिश घेऊन आले. पूर्ण मच्छी मार्केट फुल आहे एकदम. Side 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 बघ आतमध्ये बघ दिसतंय. हा ये सावकाश पाय सरकेल. किती मोठा बघितलं? सुरमई मांदेली सगळं आहे. हो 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 हो. शार्क बघ, मुशा मुशी मासा, शार्क बोलतात त्याला, शार्क दिसतंय का? शार्क आहे. कोळंबी, पापलेट. कसे आहे पापलेट?
कोळंबी आहे इथे साडे अकराशेचे पापलेट. खेकडे बघ इथे बरं, खेकडे बघ कसे दिले खेकडे? साडेतीनशे रुपये किलो. हे घेऊया. नर आहे की मादे? हे कसे? हे पण तेच. हा मग रिटर्न येऊन बघूया येताना अजून. हा ये पुढून येऊया. ये साडेतीन. हलवा खूप मच्छी आहे बाबू. हलवा हलवा बघ, कोळंबी बघ, सुरमई बघूया. वाम बघ, वाम केवढी मोठी आहे बघ, केवढी मोठी आहे. कसे खेकडे? साडेतीनशे. चांगले आहेत खेकडे. वांब वांब बाबू वांब. <laughs> चल जरा फिरूया फिरूया. भाव तर मार्केटमध्ये सेमच असेल. कोळंबी ए बघ भाई, केवढा मोठे आहेत वाम. फिश बघ केवढी मोठी. अले बापले केवढी मोठी. हा ये कसं पापलेट? आणि हे ओके. मोठे प्रॉन्स बघ कसे. चल पुढे पुढे चल, पुढे चल, पुढे आहेत पुढे आहेत. मच्छी बघ, हे बघ तुझ्या एवढी मच्छी, तुझ्या एवढी फिश आहे. खूप मच्छी आहे खूप. चला चलो चलो फिरून बघूया. गाडी आली गाडी आली गाडी आली, गाडी जाऊ दे. पाय सांभाळा. चप्पल फिश, चप्पल फिश, चप्पल फिश. बोंबील कसे बोंबील? आहेत बोंबील पण स्वस्त आहेत. हे बघ वांब हो एकशे वीस. ओके बोंबील बोंबील बोंबील. हे बघ चल इकडून. इकडे सोलायची कामं चालू आहेत बघ, तो सोलून देतात हो.
आज शूजची वाट लागणार आहे. इकडे खेकडे पण असतील. चला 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 चला, खेकडे खेकडे कसे दिले? खेकडे कसे दिले? कुठले पण? अरे हो,
ही मोठी साईज आहे.
कोणती?
ही ही सगळी मोठी.
मग एक काम करू, फिश घेऊन येऊया. आहे ना चालू, फिश घेऊन येऊ. आलो, फिश घेऊन येतो. हो हाय. कसे दिले माकली? तीनशे रुपये किलो. अबे माकली बघ तो पुढे. आपल्याला टायगर प्रॉन्स बघायचे आहेत ना. माकली, टायगर प्रॉन्स, खेकडे खूप आहेत, खेकडे खूप आहेत. त्याला गाडीवाल्याला जाऊ दे, थांब जरा. हा जा, जाऊ दे गाडीवाल्याला. हो बघ खेकडेच खेकडे आहेत. खूप छोटे आहे, खूप गर्दी आहे खूप. आपल्याला मोठे लॉबस्टर हवेत. चिलापी पण आहे इकडे दादा, चिलापी पण आहे. हे काय चिलापी, चिलापी कशी कोळंबी? हाय हाय. चला लॉबस्टर भेटले, लॉबस्टर भेटले. हा याला बघू आल्यानंतर. इथून टर्न मारू आता आपण. ज्या लॉबस्टर पाहिजे ते भेटलेत आपल्याला, एकाच ठिकाणी आहेत. तर भाव विचारूया आणि घेऊया तिथून. ये लॉबस्टर घेऊ पहिले आपण. या बाई इथं आहे. हा का सुरमई आहे का काय? हा बा, हा बा, हा बा, हा कोणता वाला पाहिजे? कसा दिला भाऊ? पाचशे रुपये किलो. कोणता घ्यायचा बाबू? आज तो साडे पन्नास रुपये काय ह्यातला घेऊया? हा हा थांबा, चारशे रुपयेवाला बघू. ए थांब, पुढे जाऊ नको. ओके, थोडा छोटी साईज आहे, जाऊ दे, आपण ह्याच घेऊया. तो तो चारशे रुपयाला. हा हा घेऊया. किती घेऊ? हा घेतो. चांगले टाका दादा. हो अंकल पाच. छोट्यात किती आले? दहा एक पीस येतील छोट्यात. ओके.
किती भरले? भरले हा, एवढे घेतले दोन किलो आता आपण. ठीक आहे, चल पुढे. बोंबील घेऊया, बोंबील.
बोलणार नाही.
हो, कशी आहे बोंबील? हा द्या ना. दोन किलो द्या. एकशे वीस मध्ये एक किलो. अरे इकडे फिश बघ, हे बघ, एक थैली स्पेअर आणायला पाहिजे होती. किती आहे? हा ठीक, बाजू सर, मागे सर का. अरे अरे अरे,
फोन थोडा ना.
दोन किलो. तर बघूया किती वजन भरतो. सुरमई घेतली आपण, खूप मोठी. आले बघ, एवढी मोठी सुरमई. हा, एक हजार ऐंशी. चला चला एका साईडून आता बाहेर निघ, माझे हात दुखतील, कसे जाणार मी. चल बाय, thank you. आता आपली सुरमई किती मोठी आहे, ही दोन किलो पाचशे काहीतरी आहे. हा किती घेणार? हा घे. असे तर पन्नासच घेता, पण आता ऐंशी चालतील. सुरमई बघा, पावणे तीन किलोची सुरमई आहे आपली. काय सुरमईचे पीस बघ, सहा सहा अठ्ठावीस पीस पडले बाळा, अठ्ठावीस, ट्वेंटी एट. आणि मुंडी साफ करण्याची पद्धत बघा कशी आहे. कटिंग या साईडला होतात, हे बघू शकता.
तीस एक पीस पडले मित्रांनो. चला चलू या, चल इकडून इकडून चल, बाहेर बाहेर. आता जायचं आपण, झालं ना आता किती घ्यायचं? हो हो हो, चल पुढे चल. खाली पाणी बघ, पूर्ण शू चप्पल शूज खराब झालेत आपले. हा तुझे नाही खराब झाले? अबा पाय सरकेल. इथून एका साईडून ये. हा चल पुढे, तू हळूहळू उतर, सावकाश, घाई करू नको. हो चला बाहेर निघालोय. आला इकडे आता तू नाश्ता. हो फेमस हॉटेल आहे भाई, इराणी लेक रेस्टॉरंट. पटपट नाश्ता करायचा आणि जायचं. ओके, काय झालं?
मग ट्रेन पकडून बस पकड.
आवाज कुठे गेला? आवाज येऊ दे ना बाहेर. तिच्या ऑमलेट पाव आलेला आहे आणि डॅडीची बुर्जी पण आलेली आहे बघ. ओके चला आता दे. ओहो हो, पाव तुटतोय की नाही तुला? अजून घे, एवढं छोटं छोटं काय खातोय. चला झाला नाश्ता. आता जाताना ट्रेनमध्ये झोपणार ना का?
चमकादर हाय चमकादर.
काय आहे, कसा असतो चमगादर? दाखव दाखव एकदा. हम्म चमगादर आहे, मग झोपणार नाही तू आता. बर ते आणली आपण. अरे बापरे, हात दुखायला लागला, दुखायला लागला. बघू शकता लाल झाला हात पूर्ण. वेट नाही बोललं तरी दहा बारा बारा तेरा किलोच्या आसपास वेट आहे आपलं कडे सर्व. आणि आराध्य शूटिंग करतोय, स्टेशनला जायचंय. चला चलूया. <laughs> आराध्याने पकडलं एक साईडला, तो जिद्द करायला लागला, मी पण पकडतो. अरे बाळा खूप वेट आहे, नको, तरी ऐकत नाहीये. का हरकत ना, थोडा वेळ त्याला पकडू द्या. <laughs> कंटाळल्याच्या नंतर ना ॲटोमॅटिक सोडून देईल तो. घेऊ आता मी, घेऊ, सोडू सोडू खाली, वजन दे, दे वजन वजन. आपल्याला भेटलेले आठ बाराची कल्याण स्लो.
ही ट्रेन एकदम स्लो चालते आणि पार्टी चालते.
काय आले?
ही रिवर्स घेते ट्रेन,
रिव्हर्स नाही घेत बाबू, ही पुढे चालली, ती उभी आहे तिकडे, समजलं?
रिवर्स घेते.
हा आता बघ, हो ऊन ऊन पण आलं बा आता.
हा
बघ बघ, ए सकाळ ट्रेन रिकामी आहे तशी. बघा वजन उचलून उचलून हात लाल झालेले आहेत. माझ्याच डेपो आली, चला पकडूया. बस पकडली आपण. इतनी खुशी. काय पाच सात मिनिटात घरी पोहोचू काय रे बाबू, है ना?
हा घर.
बघू शकता हात लाल झालेले आहेत उचलून. आता आरूला उचलायला सांगूया. आरू बघू उचलतोय का, उचल. किती वेळ उचलून ठेवतोय बघू. हा पकडून ठेव, बघू किती वेळ पकडतोय. आरूला उचलायला होत नाहीये. दहा ते पंधरा किलो असेल. आता आम्ही आता याच्यामध्ये काढतोय.
हा हे करा, हा करा.
याच्यात आहेत खेकडे, जिवंत खेकडे आहेत मित्रांनो.
जिवंत आहे, जिवंत.
हे आहेत अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे रुपये किलो. तर मी हे घेतलेले आहेत साडेतीनशे रुपये किलोवाले खेकडे. साईज वगैरे मोठी आहे खेकड्यांची, छोटी नाही आहे साईज, बघू शकता.
उवा!
भाई साहब, अरे भाई साहब,
मोठा आहे. अरे मोठा आहे हात, मोठा आहे, मोठा आहे, मोठा मोठा.
बघू शकता मोठे आहेत खेकडे. आता किती पीस वगैरे आले ते मी नंतर तुम्हाला दाखवतो बाहेर काढल्यानंतर. आता आत्ताच काढूया आपण. एक,
पहिला एक, एक, दोन,
दोन, याच्यावर ठेवून काढूया, कारण की
एक, दोन,
तीन सुटला हा,
तीन, तीन, चार,
चार, पाच. नांगे बघू शकता किती मोठे आहेत.
पाच, हा पाच, सात.
सहा आणि हे सात. सात पीस बसले मित्रांनो दोन किलो मध्ये. बघू शकता सात पीस आहेत आणि सगळेचे सगळे जिवंत आहेत. मोठ्या साईजचे असल्यामुळे सात बसलेले आहेत. आणि त्याची
आणल्या आम्ही लोकांनी सुरमई, एवढी मोठी सुरमई आहे, लय मोठी आहे.
ही आहे सुरमई, ही सुरमई आहे, याच्यात ठेवतो. सुरमईचे मित्रांनो तीस ते पस्तीस पीस पडलेले आहेत सुरमईचे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे, बघू शकता.
वा.
का हुआ
माकला हाय.
बघू शकता,
किती लांब आहे हे तर.
लॉबस्टर आहेत, बिग लॉबस्टर आहेत हे आणि थोडेसे स्मॉल लॉबस्टर आहेत.
लॉबस्टर.
बघू शकता, सृष्टीला खायचे होते. हे बघा किती मोठा आहे, बघा किती मोठा आहे बघू शकता तुम्ही.
हा.
आणि त्याच सोबत आपण घेतलेले आहेत माकली, जे की मला खायचे होते, आणि घेतलेत बोंबील.
माकली.
तर आता आपण याची किंमत वगैरे तुम्हाला सांगूया. हे मोठे लॉबस्टर आहेत, हे भेटलेले आहेत पाचशे रुपये किलो. आणि हे मीडियम साईज जी आहे ना छोटीशी थोडीशी, हे बघू शकता, हे हे भेटलेले चारशे रुपये किलो. तर ह्या दोन्हीचे मिळून झाले नऊशे रुपये. त्याच्यानंतर ह्या माकली आहेत, ह्या माकली भेटले तीनशे रुपये किलो, एकच किलो घेतलेले आहे मी. त्याच्यानंतर ना हे घेतलेत बोंबील, मीडियम साईजचे बोंबील आहेत, one twenty rupees K G आहेत. तर मी तीनशे रुपयेचे ते बोंबील घेतलेले आहेत, अडीच किलो बोंबील घेतलेले आहेत तीनशे रुपयाचे. आणि सुरमई, सुरमई आहे.
वरती धरा, वरती धरा.
आता सुरमईचं तुम्हाला आता एक आता पीसच दाखवतो मी, जास्त काय दाखवत नाही, कारण की व्हिडिओ तुम्ही पाहिलेलंच आहे. हे बघू शकता सुरमईचा पीस. सुरमई भेटलेली आहे एक हजार ऐंशी रुपयाला, जवळजवळ पावणे तीन किलोची सुरमई आहे. आणि खेकडे भेटलेले आहेत सहाशे रुपयाला. साडेतीनशे बोललेला आपण बार्गेनिंग होतं मित्रांनो, तिकडे बार्गेनिंग करू शकता. तर खेकडे जे झालेले आहेत आपले जवळजवळ सहाशे रुपये. टोटल मी तीन हजार दोनशे रुपयाची मच्छी घेतलेली आहे आणि कटिंग करायला सुरमई ऐंशी रुपये त्या मावशींना दिलेला आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जो की आराध्यबरोबर मी बनवलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा Dark Rider Bullet. अरे तुला काय बोलायचं आहे?
नाही.
नाही बोलायचं आहे?